C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
शहरातील प्रत्येक गरजू कुटुंबाला हक्काचे घर मिळावे, त्यांच्या स्वप्नातील घरकुल पूर्ण व्हावे यासाठी केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री आवास योजना दोन पूर्णांक अंतर्गत अंगीकार अभियान दोन हजार पंचवीसचा शुभारंभ Chikhli नगर परिषदेमार्फत करण्यात आला. या अभियानाचा उद्देश जास्तीत जास्त गरजू नागरिकांपर्यंत या योजनेची माहिती पोहोचवणे व लाभ मिळवून देणे हा असून या उद्घाटन सोहळ्यात उपस्थित लाभार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. या अभियानाचे उद्घाटन करताना Chikhli विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सौ shwetatai mahale पाटील यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की हक्काचे घर हे केवळ चार भिंती नसून ते प्रत्येक कुटुंबाचे स्वप्न, सुरक्षिततेचे ठिकाण आणि पुढील पिढ्यांसाठी वारसा आहे. गरीब व मध्यम वर्गीयांच्या डोळ्यातील हे स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी केंद्र सरकारने प्रधानमंत्री आवास योजना शहरी दोन पूर्णांक सुरू केले असून अंगीकार अभियान दोन हजार पंचवीस हे त्याचे मूळ अधिष्ठान आहे. यातून लाभार्थ्यांना केवळ घरकुलच नाही तर नियमानुसार जमीन व कायदेशीर सुरक्षितता देखील मिळणार आहे. आमदार श्वेताताईंनी यावेळी भावनिक शब्दात जनतेशी संवाद साधत म्हटले की प्रत्येक आई वडिलांना आपल्या लेकरांसाठी डोक्यावर छप्पर असावे असे वाटते. हीच भावना लक्षात घेऊन आम्ही प्रयत्नशील आहोत. या योजनेतून आपल्याला योग्य कागदपत्रांची पूर्तता करून दिली जाईल, हक्काची नोंदणी करून दिली जाईल व भविष्यात कोणत्याही अडचणीशिवाय घराचा अधिकार लाभेल. गरीब, शेतकरी, कामगार, महिला वर्ग व शहरातील भटक्या व्यावसायिक वर्गासाठी ही योजना वरदान ठरणार आहे. या अभियानामुळे Chikhli शहरातील हजारो लाभार्थ्यांना मार्गदर्शन मिळाले असून प्रत्यक्ष नोंदणी प्रक्रियेत मोठ्या प्रमाणावर सहभाग मिळत आहे. शहरातील नागरिकांचा विश्वास आणि समाधान हेच या अभियानाचे यश असल्याचे मत आमदार श्वेताताईंनी व्यक्त केले. या प्रसंगी मुख्याधिकारी प्रशांत बिडकर यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.